नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा विषयावर माहिती देणार आहे किंवा मार्गदर्शन करणार आहे का ती अडचण खूप महत्त्वाची आहे आणि ज्या कारणामुळं तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सदाही अडचणी असेल, त्याची काही कारणं असतात, त्या विषयावर मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण घर पुसण्यासाठी हे आपले वस्त्र घेतो. मित्रांनो, जर तुम्ही असं करत असाल का तुमच्या शरीरावरचे जे वस्त्र आहे ते फरशी पुसण्यासाठी किंवा किचनमध्ये काही पुसण्यासाठी किंवा आपण दारामध्ये पायपुसणी म्हणून ठेवतो, तर बरेच लोक असं करतात की पायपुसणी न ठेवता आपले कपडे ठेवतात आणि त्यांनी पाय पुसतात. मित्रांनो, जर तुम्ही असं करत असाल तर सावधान, कारण याचा परिणाम थेट तुमच्या शरीरावर होतो आणि तुम्हाला नकारात्मक ऊर्जाचा त्रास होतो. <clears throat> मित्रांनो, तुम्ही जर असं करत असाल तर तुम्हाला याच्यावरती तुम्हाला अशा अडचणी येऊ शकतात की तुम्ही कुठं पण कामाला जा, तुम्हाला अपयशच मिळेल, कारण यश मिळू शकत नाही, कारण तुमचं पुरं तुमच्या शरीरावर एक नकारात्मक ऊर्जा ही चढेल असेल, त्या कारणामुळे तुम्हाला यश मिळत नसेल. तुम्ही कोणतं काम करा, शेती कामाला जा, सरकारी ड्युटीला जा, प्रायव्हेटमध्ये जा, कुठं जा, तिथं तुमची उन्नती होत नाही. त्याचं कारण हे असू शकतं मित्रांनो. त्यामुळं तर मग ते कपड्याचं काय करावे? बरेच जण असे करतात की ते कपडे जाळून पण टाकतात. जाळू पण नका मित्रांनो, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या शरीरावर पण होऊ शकतो. कारण हे मुद्दे असे कळून येत नाही लवकर, घडतात पण कळून येत नाही. तर मग ते कपड्याचं काय करावं असं पण बऱ्याच जणांचा विचार आहे. कमेंट पण केली मला भरपूर जणांनी, मग ते कपड्याचे करावं काय म्हणून. <clears throat> मित्रांनो, ते कपडे तुम्हाला गरम पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यात धुवून घेणे. खराब कपडे तुम्हाला तर पुढं फेकून द्यायचे, जाळायचे कपडे ठेवायचे नाही, ते कपडे तुम्हाला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेणे. मग त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये ते कपडे फरशी पुसण्यासाठी, किचनमध्ये पाय पुसण्यासाठी वापरू शकतात. पण त्याच्या आधी तुम्ही बिन धुता किंवा बिना मिठाच्या पाण्याने धुता तर तुम्ही कसे वापरत असाल तर त्याचा थेट परिणाम तुम्हाला तुमच्या शरीरावर, तुमच्या कामावर, तुमच्या उन्नतीवर होऊ शकतो आणि तुम्हाला याच्यावर लय मोठा अडथळा येऊ शकतो. <clears throat> मित्रांनो, बऱ्याच वेळा आता अशी सवय लागलेली की आपण सकाळी उठल्यावर आपल्याला पहिलं मोबाईल पाहायची सवय लागलेली. तर मित्रांनो, तुम्ही जर असं करता असाल तर तुम्हाला याचा परिणाम लय भोगावा लागेल, कारण याचा परिणाम तुमच्या पुऱ्या दिवसावर होतो. कारण याच्या मागं पण एक कारण आहे मित्रांनो.
कारण जुने लोक सांगतात ना की एखाद्या दिवशी काही चांगलं घडलं तर कोणातरी तोंड बघितलं असेल सकाळी सकाळी, तर याचा परिणाम पण तुमच्यावर होऊ शकतो मित्रांनो. तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघत असाल, सोशल मीडियावर काही व्हिडिओ वगैरे बघत असाल, तर बाय चान्स आपण त्या व्यक्तीचा चेहरा बघतोय उठल्या उठल्या, तर त्याच्या लाईफमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर ते तुमच्या लाईफमध्ये पण थोड्याशा घडतात, तुमचा दिवस पण त्यांच्यासारखा घडू शकतो. त्यामुळं मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघू नका. <clears throat> तर मग सकाळी उठल्या उठल्या काय करावे, दिवस चांगले जाण्यासाठी काय करावे? मित्रांनो, तुम्ही जर गुरु करेल असाल तर सर्वप्रथम हातवरती करा, गुरुचं नाव घ्या, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा हे असं म्हणून हात चोळून चेहऱ्याला लावू शकता. याने तुमची सकारात्मक ऊर्जा जागृत होईल आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, पण तुमचा दिवस चांगला जाईल. <clears throat> आणि बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो की घरातून बाहेर कामाला जाता वेळेस घरामध्ये असं होतं की आपण कामाला चाललोय तर आपल्या मागोमागं आपले घरचे झाडून घेतात. तर मित्रांनो, अशी चूक चुकूनही करू नका, कारण तुम्ही त्या कामाला जाशाल तिथं तुम्हाला यश अजिबात मिळणार नाही आणि त्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी पण येणार नाही. कारण तुम्ही तेव्हा जाता, तुम्ही लक्ष्मी आणायला चाललाय म्हणजे काम करायला चाललाय, म्हणजे एका अर्थात तू पैसे कमायला चालला आणि लक्ष्मीच घेऊन येत आहे. पण जर तुम्ही जाता वेळेसच घरातून लक्ष्मी जर बाहेर जात असेल, याचा एक अर्थ म्हणजे तुम्ही लक्ष्मी घराबाहेर काढून देते. हे पण कारण असू शकतं मित्रांनो की तुम्ही जाता वेळेस लक्ष्मी बाहेर घेऊन चालली पण वापस काही येत नाही. म्हणजे कोणाला अशी सवय मित्रांनो की कोणी तसं रिकाम्या हाताने घरी येतं, तर रिकाम्या हाताने घरी येऊ नका, कारण त्याचे परिणाम पण स्वतःवर घडू शकतात आणि लक्ष्मीवर पण घडू शकतात. कारण अशी काही रीत जुने लोक सांगतात की बाहेरून येताना घरी जाताना काही ना काहीतरी लेकरांना म्हणा घरात काही खायची वस्तू ही घेऊन जायला लागते. त्यामुळं मित्रांनो, बाहेरून येताना किंवा कामावरून घरी जाताना काहीतरी थोडंफार तरी खाण्यासाठी, लहान मुलांना खाण्यासाठी काहीतरी घेऊन जा. तुम्ही बघा मित्रांनो, तुम्ही त्यावेळेस घरी काही खायला घेऊन जात असाल, आपण लहान लेकराला नेत असाल घरी, तर ते लेकरू खुश होतं आणि त्याच खुशाने आपलं घरामधली नकारात्मक ऊर्जा हे निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणजे हसीचे मोसम तयार होते. तर हे कारण त्याला असू शकतं मित्रांनो. <clears throat> ही गोष्ट स्त्रियांसाठी, कारण काही महिलांना अशी सवय असते की आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेस काही भांडण वगैरे करणे, शिवीगाळ करणे, लहान लेकरं असतात त्याला पण काही बोलणे किंवा हजबंड असन काही असं काही शब्द असतात ते नाही बोलावं लागत पण ते बोलतात आणि कोणत्या कारणाहून किरकिर करतात.
तर त्या आई बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे की त्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करतात, जेवण बनवतात, त्या टायमाला तुम्ही जर एखादी शिवीगाळ केली, दांगोडा केला, काही गोष्टीचा वादविवाद झाला, तर त्याचा थेट परिणाम त्या अन्नावर होतो आणि तेच अन्न ते कोणी ग्रहण करण तोच परिणाम त्याच्यावर होतो. आणि त्या कारणामुळं त्या माणसाला, तुमच्या घरच्यांना, कोणी अन्न ते ग्रहण करत असेल त्याला पोटदुखी, आर्थिक समस्या, त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे स्त्रियांनी या गोष्टीवर लक्ष द्या. आणि आणखीन एक मुद्दा की स्त्रियांना अशी सवय की एखाद्या टायमाला पीठ मळणे, <clears throat> जर पीठ वगैरे जास्त झाले तर ते पीठ मळून अर्ध फ्रीजमध्ये ठेवणे. तर अशी पण चूक करू नका, कारण असे केल्याने पण त्या पिठामध्ये नकारात्मक ऊर्जा <clears throat> साठू शकते. याचा परिणाम पण तुम्हाला घरामध्ये काही काही दिसू शकतो. आणि आणखीन एक, रात्री झोपण्यापूर्वी बऱ्याच ठिकाणी असं होतं की टाईम वगैरे झाला, रात्री टाईम झाला तर मग भांडे, ते खरकटे भांडे ते तसेच ठेवून देतात आणि म्हणतात की सकाळी धु. तर ही चूक पण तुम्ही करू नका. या चुकीमुळे पण तुम्हाला लक्ष्मीवर परिणाम होतो. तर असे काही मुद्दे, हे मुद्दे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता बरंच वेळा असं होतं की मला भरपूर व्हॉट्सअपवरती, मी आता मागं ग्रुप चालू केला होता 2-3 दिवसापूर्वी, त्याच्यावर भरपूर कमेंट होत्या की आमची ही अडचण ती अडचण आहे. तर मी त्या अडचणीवर मी आता भरपूर मला मेसेज आलेले आहे, त्या अडचणीवर मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जे काही अडचण असेल मला तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. पण मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की मला पण काही टाईम नसतो, तुम्ही मला मेसेज भरपूर केलेले आहे व्हॉट्सअपवर, ते बघण्यासाठी माझ्याकडे टाईम नाही आहे. तर मी टाईम काढून एका एकाचा मेसेज बघतो आणि त्या काही प्रयत्न करतो सांगायचे. तरी पण आताच्या नंतर तुमच्या काही अडचणी असेल तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगू शकतात, मी त्याच्यावर तुम्हाला असे व्हिडिओद्वारे मार्गदर्शन करणार आहे. आता माझ्या मागं थोडं काम असतं, त्यामुळे मला टाईम नाही भेटत. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. असे काही उपाय याच्यानंतर पण तुम्हाला मी मार्गदर्शन करेन, त्यासाठी सपोर्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.